नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांचे तैलचित्र लावण्याच्या वादावर पडला पडदा. शहाद्यातील बाजार समितीच्या सभागृहात स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांचे तैलचित्र लावण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने आज स्वर्गीय अण्णासाहेब यांचे तैलचित्र लावण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष घनश्याम चौधरी व सहकाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात जाऊन उपसभापती डॉक्टर सुरेश नाईक, सचिव संजय चौधरी व संचालक मंडळाची भेट घेऊन अण्णासाहेबांचे तैलचित्र सुपूर्द केले व दिलेले तैलचित्र सन्मानाने लावले नाही तर येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे देण्यात आला आहे. सुमारे 8 महिन्यापूर्वी सत्तांतरानंतर विद्यमान सत्ताधाऱ्यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटील यांचे तैलचित्र सभागृहातून हटवले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने याला विरोध करत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. तदनंतर आज शुक्रवार 2 फेब्रुवारी रोजी सकाळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तैलचित्र घेऊन बाजार समितीत प्रवेश केला आणि ती पुन्हा लावण्याची मागणी केली. स्वर्गीय अण्णासाहेब हे सर्वसामान्यांचे समाजनेते होते आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक कार्य केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेल्या बाजार समितीच्या सभागृहात त्यांचे तैलचित्र असणे आवश्यक आहे. विद्यमान सत्ताधाऱ्यांनी राजकीय द्वेषातून ते हटवले असल्याचे आरोप संघटनेने केले आहे. स्वर्गीय अण्णासाहेब यांचे तैलचित्र घेऊन बाजार समितीत प्रवेश केला त्यावेळी स्वाभिमानी संघटनेचे विभागीय अध्यक्ष घनश्याम चौधरी, जिल्हाध्यक्ष नथू पाटील, युवा जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, तालुका अध्यक्ष गणेश पाटील, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष रत्नदीप पाटील व योगेश पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. तैलचित्र लावण्यासाठी स्वाभिमानी संघटना आंदोलन करणार या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी मोठ्या प्रमाणात बाजार समितीच्या आवारात चोख पोलीस बंदोबस्त लावल्याने परिसराला छावणीचे रूप प्राप्त झाले होते. 2 दिवसात संचालक मंडळाची बैठक घेऊन यावरती निर्णय घेण्यात येईल व फोटो लावण्यात येईल अशा आश्वासनानंतर तुर्तास या प्रकरणावरती पडदा पडला आहे. K10 News network, Shahada.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शहादाच्या वतीने शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती येथे ते शहादाचे जे आदराचे स्थान आहे, आदरणीय अण्णासाहेब यांच्या फोटोविषयी विषय होता आज. तर त्यांनी आज आदराने फोटो घेऊन आला, तो आम्ही सुद्धा आदराने स्वीकारला आहे आणि तो फोटो आम्ही आमच्या हिशोबाने, आमच्या बॉडीचे ठरवेल त्या हिशोबाने आम्ही फोटो लावणार आहे.
एकदम शांततेने आजचा हा सगळा कार्यक्रम झालेला आहे. पोलीस प्रशासनाने सुद्धा योग्य ती दक्षता घेऊन शांततेत आमचा कार्यभार पूर्ण करण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी घनश्याम चौधरी. गेल्या अनेक दिवसापासून या जिल्ह्यामध्ये एक चर्चा होती तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सत्तांतरानंतर माननीय स्वर्गीय माननीय अण्णासाहेब पी के पाटील साहेब यांची प्रतिमा त्या ज्या ठिकाणी त्यांनी जे भव्य दिव्य असं एक जिल्ह्यामध्ये संस्था उभ्या केल्या, ज्याच्याने शेतकऱ्यांचं किंवा मग बिगर शेतकरी जो नोकरी करत असेल, व्यापार करत असेल, अशा प्रत्येक व्यक्तींच्या जीवनावर प्रभाव टाकला, अशा व्यक्तिमत्वाचा जर अपमान होत असेल किंवा त्यांचा फोटो काढला जात असेल ते अशोभनीय आहे. कारण राजकारण राजकारण असतं आणि समाजकारण समाजकारण असतं. राजकारणामध्ये तुम्ही काही करू शकता, कारण जर समजा अण्णासाहेब हे हयात असते आणि ह्या गोष्टी घडल्या असत्या तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने या विषयामध्ये हस्तक्षेप केला नसता. पण जो व्यक्ती आज हयात नाही, ज्या व्यक्तीने एवढं मोठं जिल्ह्यासाठी कर्तृत्व बजावलं, सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांना अर्थकरण, शेतीचं अर्थकरण माहीत नव्हतं, अशा लोकांना त्यांनी अर्थकरण शिकवलं, त्याच्या अनेक पिढ्यान पिढ्या उज्ज्वल होतील या दृष्टीने शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणाची व्यवस्था करून दिली, छोट्या मोठ्या शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, त्या संस्थांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे मुलं शिकून आज विदेशात असो किंवा इतर कुठेही असो आज ताट मानेने जगतायत. म्हणून ह्या गोष्टीचा कुठेतरी विरोध झाला पाहिजे. जो अपमान करतायत, वारंवार अपमान होतोय, हा अपमान कुठेतरी थांबला पाहिजे. कारण आम्ही शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक आहोत. शेतकऱ्यांचा स्वाभिमान जगावा, जागृत व्हावा, जगावा या दृष्टीने आमचं कार्यपद्धत असते. मग जर शेतकरी आणि राजकीय नेता स्वर्गीय अण्णासाहेबांना आम्ही राजकीय नेता कधीच मानत नाही, कारण जेवढं काही आयुष्य जगले ते पूर्ण शेतकऱ्यांसाठी जगले. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पैतरा उचलला की त्यांचा जो अपमान करण्यात आला, त्यांची जी प्रतिमा काढून त्या सभागृहामधली असो किंवा मग कृषी उत्पन्न बाजार समितीमधली असो, जी राजकीय द्वेषभावनेने जी प्रतिमा काढून टाकण्यात आली ती परत सन्मानजनक त्या ठिकाणी बसवावी या दृष्टीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आपली भूमिका 2 दिवसापूर्वी स्पष्ट केली आणि म्हणून आज आम्ही ती प्रतिमा घेऊन या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी एकदम शिस्तीत कायद्याच्या चौकटीत राहून आपली भूमिका तिथं स्पष्ट केली आणि त्यांनी ती प्रतिमा स्वीकारली, स्वीकारून त्याचे पूजन केलं आणि आम्ही ही प्रतिमा सन्मानजनक ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी परत लावू असं करून आश्वासन दिलेलं आहे. पण जर समजा ती प्रतिमा आम्हाला 2 दिवसात 3 दिवसात जर नाही दिसली तर मग कायदा व्यवस्था तुडवण्याची पाळी आली तरी तोडू, कारण शेतकरी स्वर्गीय सहकार महर्षी अण्णासाहेब पी के पाटील हे फक्त काही एका जातीचे, धर्माचे किंवा एका विशिष्ट लोकांचे नेते नव्हते, ते एक महान नेते होते आणि त्यातल्या त्यात ते स्वातंत्र्य सैनिक होते आणि स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान होणं ही या नंदुरबार जिल्ह्याला म्हणजे अपमानजनक गोष्ट आहे. म्हणून मग कितीही खालच्या स्तराला जाऊन जर आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली तरी आम्ही करू, ही आमची ठाम भूमिका आहे.